10 जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 26 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने पुणे येथील बालेवाडीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री व पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राज्याचे पक्षाचे अध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असा मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदू पाटील यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईतील ऐरोली येथे सेलच्या पदाधिकारी यांची आढावा बैठक घेऊन मेळाव्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी पदाधिकारी डॉक्टर रुपेश कोळी, महेश कोळी, हेमंत कोळी, संदेश कोळी, नामदेव कोळी, महेंद्र कोळी, बिपिनचंद्र पाटील तसेच विविध पदाधिकारी सविता चव्हाण, प्रभाकर राठोड ही उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा 26वा वर्धापन दिन 10 जून 2025 रोजी बालेवाडी, पुणे येथे साजरा करण्यात येत आहे. तर आजची ही मीटिंग आहे ती तो जो बालेवाडी, पुणे येथे होणारा कार्यक्रम आहे त्याच्या नियोजनासंदर्भात आपले महाराष्ट्र प्रदेश मच्छीमार सेल चे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आज इथे बोलावलेली आहे.
बोला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन, 26वा वर्धापन दिन पुणे बालेवाडी इथं आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी 31 मे रोजी प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली झूम मिटिंग आयोजित केली होती महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामध्ये तटकरे साहेबांनी आम्हाला झूम मिटिंगमध्ये मार्गदर्शन केलं. तसंच आज दिनांक
8 जून.
8 जून रोजी ऐरोली स्पोर्ट क्लबमध्ये मच्छीमार सेलची आयोजित केलेली बैठक होती. या संदर्भात कसं नियोजन करायचं आणि पुणे बालेवाडी इथं जाण्यासाठी ते मार्गदर्शन केलं.